सातारा जिल्ह्यातील पाटण तालुक्यात राज्याचे पर्यटन विकास मंत्री व सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री शंभूराज देसाई यांच्या नेतृत्वाखाली आगामी जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीसाठी जोरदार रणधुमाळी सुरू झाली असून मुद्रूळकोळे जिल्हा परिषद गटातील शिवसेना पक्षाच्या अधिकृत उमेदवार मृणाल महेश पाटील, मुद्रुळकोळे पंचायत समिती गणातील उमेदवार नितीन काळे व सनबूर पंचायत समिती गणाच्या उमेदवार सौ संपदा संदीप जाधव यांच्या प्रचाराचा शुभारंभ श्री नाईकबा देवस्थान बनपुरी येथे करण्यात आले. यावेळी अशोक पाटील, आप्पासाहेब मगरे, एकनाथ जाधव, सुपुगडे सर, अनिल पाटील, दिलीप जानुगडे, रणजित पाटील, मनोज पाटील, नाना साबळे, ज्योतिराज काळे, शिवाजी शेवाळे, विकास गिरी गोसावी, धनाजी जाधव, पांडुरंग कदम यांच्यासह मंद्रुपोळे जिल्हा परिषद गटातील विविध गावातील सरपंच, उपसरपंच, विकास सेवा सोसायटीचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, शिवसेना पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने
नितीन काळे हे सगळ्यांना परिचित आहेत. त्यांचं गावाकडे जेवढं काम आहे तेवढंच मुंबईत सुद्धा काम आहे.